नमस्कार. अ, आज या पत्रकार परिषदेला आलेल्या सर्व पत्रकार बंधूंचे मी मनापासून आभार मानतो. माझे सहकारी मित्र खासदार लंके साहेब, काळे, राठोड हे सगळेच या ठिकाणी आम्ही एक सा- धार्मिक जे जैन मंदिर ज्याची नोंद आहे आणि त्या नोंदच्या संदर्भामध्ये ज्या जागेवर चाललेला भ्रष्टाचार किंवा ती जागा गिरणकृत करण्याचा जो प्रकार चाललाय त्याच्यावर आम्ही सर्व पक्षीय म्हणजे पक्षाचे सगळे जोडे आम्ही बाहेर काढलेले. एक धार्मिक मंदिर वाचवण्यासाठी किंवा त्या ठिकाणी असणाऱ्या संचालक जे ट्रस्टी आहेत त्यांनी केलेला गैरकारभार संदर्भात आम्ही तुमच्याशी बोलतोय. खरं तर ही जागा एक मंगूबाई होरा म्हणून अं, मातोश्री होत्या जैन समाजाच्या आणि त्यांनी एक विल करून ही ट्रस्टला जागा दान केली होती आणि या जागेचं पूर्णपणे विल्हेवाट त्या ठिकाणी असणारे भाडेकरी आणि ते सगळे मिळणारे इन्कम हे त्या जागेमध्ये असलेल्या मंदिराबरोबर करायचं आणि जैन समाजाला हे मंदिर त्यांनी ही जागा त्यांनी अ, देऊन टाकलेली होती. मग हा ट्रस्ट झाला, हा पब्लिक ट्रस्ट झाला, हा कुठला खाजगी खाजगी ट्रस्ट नाही आहे. त्या ट्रस्टची नोंद झाली आणि हा ट्रस्ट त्या ठिकाणी जे संचालक बॉडी होती मग त्याच्यामध्ये एक सुभाषलाल मु- मुथा म्हणून ट्रस्टी आहेत आणि त्यांची अनेक इतर ट्रस्टी आहेत. ह्या जागेपूर्वी एक सात भाडेकरी होते आणि त्या ठिकाणी मंदिराची नोंद आजही अ, नगरपालिकेच्या अ, रजिस्टरला आहे. त्याचे तुम्हाला पेपर मी देतो. आणि भाडेकरी आणि मंदिर हे जवळजवळ सत्तर वर्षापूर्वीची नोंद त्या ठिकाणी, सत्तर वर्षापेक्षा जास्त. आणि त्या ठिकाणी कालांतराने मंदिर गेलं, जागा गेली आणि ट्रस्टींनी चौदा दोन दोन हजार चोवीस मध्ये ह्या जागा विकण्यासाठी एक जाहीर नोटीस दिली. आणि ही जाहीर नोटीस अशी दिली की ही जागा आम्हाला विकायची आणि विकायची जागा त्याच्याबरोबर त्याचे सगळे अधिकार ट्रस्टींनी स्वतःजवळ ठेवले. कुठला ठेकेदार, कुठला बिल्डर हे आम्ही ठरवणार. आणि धर्मदाय आयुक्ताची परवानगी कोणी घ्यायची, तर ह्याच्यानंतर ज्यांनी घेतली त्यांनी धर्मदाय आयुक्ताची परवानगी घ्यायला जायची. म्हणजे हा उलटा कारभार आहे. म्हणजे आपण बघितलं तर पहिल्यांदा ह्या नोटीसला त्यांनी धर्मदाय आयुक्ताची पहिली परवानगी घ्यायला पाहिजे होती आणि नंतर ही ही नोटीस त्यांनी अदा करायला पाहिजे होती, म्हणजे जे प्रकाशित करायला पाहिजे होती. पण हा सगळा ह्या ट्रस्टींना काळा बाजार करायचा होता आणि त्यांनी जे म्हणलं तर हा वैयक्तिक ट्रस्ट नाही, यामध्ये जैन धर्मियांच्या भावना त्यात आहेत. म्हणजे आज जैन धर्माची लोक कमी असतील आमच्याबरोबर किंवा येत नसतील, कारण हा समाज गरीब आहे, म्हणजे स्वभावाला गरीब आहे, पैशाने गरीब नाही, स्वभावाला गरीब आहे. आणि मग हा कधी भांडकुदळा समाज नाही किंवा ह्यांच्यासाठी कोण रस्त्यावर येईल का नाही. पण आम्ही ठरवलंय की जिथे जिथे जैन धर्माच्या जागा आहेत, कुठल्याच धर्माच्या असू, मग हिंदू असू मुस्लिम असू कुठल्याही, जिथे जिथे काय अडचणी असतील त्या ठिकाणी जर चुकीचा कारभार जिथं होत असेल तर तिथं आम्ही जायचं ठरवलं. आम्ही सगळेच एकत्र आहे. आता आम्ही सगळे वेगवेगळ्या पक्षाचे असलो तर एक समाजाची भावना, जैन धर्माची भावना, ही धार्मिक भावना या अहिल्यानगरमध्ये दुखवल्या जाते. एक धर्माचा एक जागा ही कशा पद्धतीने गिळंकृत होती हे सगळे चित्र आता आपल्याला त्या जागेमध्ये दिसतंय. ही पाच हजार स्क्वेअर फूटची जागा आहे आणि या जागेमध्ये जी नोटीस दिली आम्ही आज धर्मदाय आयुक्तांना भेटलोय आणि धर्मदाय आयुक्तांना भेटल्यानंतर त्याच्यामध्ये आम्ही त्यांना आम्ही आमचा काळींनी एक अर्ज दिला की या पद्धतीनं असं असं, तर आम्ही त्या ठिकाणी प्रशासन नेमण्याची त्यांना एक विनंती केलेली की प्रशासन याच्यासाठी नेमा की ही सगळे प्रशासक म्हणजे हे संचालक हे कामाचे नाहीत, हे भ्रष्टाचारी आहेत. आता ह्यांनी किती आव आणला, हे आमचा ट्रस्ट आहे, ह्याचा ट्रस्ट आहे, पण हा पब्लिक ट्रस्ट नोंदवलेला आहे. ही जाहीर नोटीस त्यांचीच आहे. ज्यावेळेला पब्लिक ट्रस्ट होतो तो सरकारच्या आधिपत्याखाली येत असतो आणि सरकारच्या आधिपत्याखाली आला तरी तो जैन धर्माचा असला तरी त्याच्या भावना आमच्याही भगवान भगवान महावीरांच्या भावना आमच्या बी आहेत. आणि आम्ही सगळेच जण सामाजिक सोशलमध्ये काम करताना सर्व धर्मांचा आदर करणारे कार्यकर्ते आहोत. ह्याचा अर्थ असा नाही की कुणीतरी यायचं ते आमची जागा आहे आणि आम्ही त्याचे मालक आहोत आणि आम्ही हे मंदिर विकून टाकू किंवा कोणाला देऊ किंवा लिलाव करू, तर असं होत नाही. ह्याला शासनाचे सगळे नियम लागू असतात. पब्लिक ट्रस्ट आहे आणि या पब्लिक ट्रस्टमुळे ह्याला पूर्णपणे देशातला कुठलाही नागरिक त्या ठिकाणी येऊन आपला ऑब्जेक्शन मांडू शकतो, तो त्याचा अधिकार आहे. आणि ह्या सगळ्यामध्ये मग ही जी नोटीस काढली, ह्या नोटीसमध्येच सगळा गैरव्यवहार दिसतोय. म्हणून याची नोंद आम्ही धर्मदाय आयुक्तांना भेटलो तर ते म्हणलं आमच्याकडे तसे प्रकरण झालं नाही. मग दोन हजार चोवीस दोन हजार चोवीस ला हे सगळं त्यांनी टेंडर प्रक्रिया केली. मग त्याची पुढे काय आलं, कोण ठेकेदार आले, कोण बिल्डर आले, कोण जागा मागतंय, ह्याची कुठली माहिती त्यांच्याकडे उपलब्ध नाहीये आपलं धर्मदाय आयुक्तांकडे. म्हणजे यांनी कुठेतरी एखाद्या चौकात बसायचं, एखाद्याच्या कोणाच्या तरी ऑफिसमध्ये जायचं, ही जागा आम्ही तुम्हाला देतो, आमचे चार बाजूचे आजूबाजूचे ब्लॅकचे धंदे आम्ही करतो, त्याला आम्ही तुम्ही सपोर्ट करा, असाही विषय असू शकतो. कारण ह्याची बी जरा तपासणी केली पाहिजे. यांची समाजात प्रतिष्ठा असली तर मग समाजात प्रतिष्ठा तर मग ती प्रतिष्ठा त्यांनी घाण ठेवली का, की त्या भावना मंदिराच्या भावना त्यांनी विकायला काढल्यात का? ह्याची मंदिराची नोंद आहे याच्यामध्ये. म्हणजे असं नाही की इथं मंदिर नव्हतंच, ह्या ह्याच्या ट्रस्टच्या ह्याच्यामध्ये मंदिराची नोंद आहे बघा. ह्या हा उतारा महानगरपालिकेचा आहे आणि एकोणीसशे तुम्हाला सांगतो पंच्याण्णव पंच्याण्णव सालला याची नोंद केलेली, पण त्याच्यामध्ये अशी नोंद आहे परत की हे पंचावन्न वर्षापूर्वीचं सगळं रेकॉर्ड आम्ही पुढं उपलब्ध हे करतोय, ऑडिट करतोय. म्हणजे जवळजवळ पन्नास आणि वीस सत्तर ऐंशी नव्वद वर्ष या विषयाला झाले. आणि मग मंदिर नाही तर मग इथं नोंद कशी आहे मंदिराची? मग मंदिराची नोंद असेल तर मग महानगरपालिकेत चुकीच्या त्या सत्तर वर्षापूर्वी नोंद चुकीच्या होत्या का? मग त्या ठिकाणी जैन धर्मियाची काही लोक येऊन गेले असतील का नाही? आणि मग हे सगळी बनवा बनवी करायची. आणि मी कुठेतरी मला आता सांगता सांगितलं की एक कोणतरी ट्रस्टी म्हणला आमच्यामध्ये तुम्ही नाक घोपसू नका. अरे तुझ्यामध्ये नाक घोपसत नाही, तुम्ही चुकीचं काम नसतं केलं तर आम्हाला यावंच लागलं नसतं. आणि आम्ही याच्यासाठी आलो की आमच्या जैन धर्माच्या भावना त्याच्यामध्ये देशातल्या आहेत. आज जैन धर्माच्या ज्या ज्या जागा आपण बघतोय त्याच्यामध्ये ज्या जमिनीला आता भाव आलेत, किमती भरमसाठ वाढल्यात. आणि मग संचालक जर तुम्ही काम करू शकणार नाही, तुम्ही जर उपलब्ध होणार नसेल, तुमच्यात ताकद नसेल, तुमच्यात हिंमत नसेल, तर अजून जैन धर्माची पुढची पिढी आहे ना करायला, तुम्ही द्या ना त्यांच्या ताब्यात. तुम्हाला का विकायचे अधिकार थोडी दिले. आणि ज्या मातेने ही जागा दिली त्यांनी स्पष्ट लिहिले की ही जागा विकू नका, हे तिच्या विलमध्ये. मग विलमध्ये तर मग विलचा मग तुम्ही ही लबाडी का करताय? म्हणजे ज्या भावनेने ज्या मातेने ही जागा दिलेली आहे समाजाला, त्या भावनेचा तुम्ही चुराडा करणार आहे का? आणि जर चुराडा करणार असेल तर मग तुम्ही तुमची स्टेप धर्माच्या विरोधात आहे. ही या मध्ये बाजू आहे. आणि या सगळ्यांमध्ये आम्ही त्या ठिकाणी झालेलं बांधकाम आहे त्याची बांधकामाची परवानगी घेतली का, घेतली असेल तर कोणी दिली? आणि ट्रस्टींना तर हे ट्रस्टी आहेत यांनी राजीनामा दिला पाहिजे असं आमचं मत आहे. आणि ही समाजातल्या नवीन जी टीम आहे जैन समाजाची, तुम्ही जर त्याच्यामध्ये ताकदवान नाही, तुमची जर काम करायची जर कॅपॅसिटी नाही तर मग तुम्ही बदलला पाहिजे. शेवटी हा पब्लिक ट्रस्ट, हा कुठला वैयक्तिक ट्रस्ट नाही. तुम्हाला जर जमत नसेल, पैसा उभाच करायचा येत नसेल, तुम्हाला जागाच डेव्हलपमेंट करता येत नाही, तर जैन समाज हा दानशूर समाज आहे. आपण बघितलं असेल तर समाजामध्ये ज्या ज्या वेळेला काही घटना घडतात त्यावेळेला जैन समाज दोन हात पुढे घेऊन आलेला असतो. मग धार्मिक कामात असतो, पुराच्या परिस्थितीत असतो, एखाद्या धार्मिक कामात पुढे असतो. एका दिवसामध्ये करोडो रुपये या नगर शहरातले लोक आणून टाकतील आणि हा ट्रस्ट वाचवतील. पण हे जैनांना तर ना हे सुभाष मुथा आणि जे कोण आहेत त्यांची बुद्धी जरा जागेवर का हे तपासावं लागेल. आणि त्यांना जर आम्ही चुकीचं वाटत असेल तर त्यांनी आमच्या बरोबर टेबलवर चर्चा करायला पाहिजे. आणि नाही तर आम्ही झोळी घेऊन जैन समाजाच्या दारात जाऊ आणि त्या ट्रस्टला पैसे द्यायला मदत करू. आम्ही जाऊ झोळी घेऊन जैन समाजाच्या दारात की आता हे ट्रस्ट वाचवा तुम्ही. आणि जर ही दादागिरी अशी करणार असेल तर आम्ही न्यायालयात दाद मागणार आहे. आणि ह्यांच्यावर तर मी काळे साहेबांना सांगितलं की ह्या ह्याच्यावर पहिले फौजदारी कारवाई करा. ही नोटीसच बोगस आहे. ही धर्मदाय आयुक्ताची परवानगीच घेतली नाही, ह्याला अधिकार कोणी दिलेत?
आणि ह्या सगळ्या ट्रस्टचा गैरव्यवहार जो झालेला आहे ह्याची पूर्णपणे चौकशी झाली पाहिजे. मी काळे साहेब आहेत त्यांना जी ही सगळी मंडळी येतं तुम्ही चर्चा करा आणि पोलीस आयुक्त जे आहेत अहिल्यानगरचे त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे अशी आमची मागणी. याच्यामध्ये आमच्या दा सगळ्यांच्याच भावना या मंदिरात अडकलेल्या आहेत आणि सगळ्यांच्याच जैन धर्म काही एकटा नाही, आपण बी महावीरांचं दर्शन घेतो, भगवान महावीरांचं त्यांची जयंती साजरी करतो, मंदिरात जातो, दर्शन घेतो. एक आता एका जातीचा एका व्यक्तीचा देव नाही, हा सगळ्यांचा आहे, या भावना सगळ्यांच्या आहेत. तर कोणी असं म्हणू नाही की आमची जात आहे आमचा धर्म आहे, तर तुमचा खिसा भरण्याचं काम आहे याच्यामध्ये आणि तुम्ही संगत मताने हे काहीतरी विषय करताय. हे आता नगर अहिल्यानगर मधल्या जैन समाजाला कळलं आणि याची नोंद त्यांनी घ्यावी अशी एकदा आमची त्यांना विनंती आहे की याच्यामध्ये तुम्ही हा सगळ्यावर थांबवला पाहिजे आणि त्या ठिकाणी झालेला अतिक्रमण असेल त्या ठिकाणी तुम्हाला काय अडचणी असेल तर
आम्ही तुमच्यावर काम करू, पण हा ट्रस्ट आम्ही शंभर टक्के वाचवण्याचा शेवटच्या मिनिटापर्यंत आम्ही प्रयत्न करू. जिथे जिथं अन्याय होतोय सगळ्यांनाच होतोय, आमच्यावर बी होतो, सगळ्यांनाच होतो, पण याच्यामध्ये जिथं जिथं अडचण येईल तिथं तिथं आम्ही सगळेजण एक समाज म्हणून किंवा एक आम्ही एक एकत्र आहोत, आम्ही परिवार म्हणून आहे, आम्ही कुटुंब म्हणून आहे. कारण आपण कधी एकत्र बसलो तरी आपण एक कुटुंब म्हणून, एक महाराष्ट्रातले आपण एक परिवार आहे आणि या परिवाराचा जे अडचणी असेल तर आपण नाही सोडवलं तर आम्ही मग हे सगळी पदं आम्ही हे घेऊन काय मुकुट घेऊन काय उपयोग आहे? हा सोनेरी मुकुट घेऊन फिरतो त्यावेळेला जनतेच्या भावना त्याच्यामध्ये असतात आणि त्या भावनेचा आदर करणं शेवटी सगळ्यांना काय गोष्टी मांडता येत नाही, पण त्या मांडण्याचं काम आम्हाला दिलेलं आहे समाजाने आणि त्याचा आदर करणं किंवा प्रत्येक धर्माच्या भावनेचा आदर करणं हे आमचं कर्तव्य आहे. आणि हे पार पाडण्यासाठी आम्हाला कोणी सांगावं लागत नाही. आमच्यावर कोण आलं कोण धर्माचं आलं आम्हाला त्याचं काय हे नाही. आम्हाला जैन धर्माचं मंदिर ज्याची उल्लेख आहे ह्या सरकारी दप्तरीनं तर ते वाचलं पाहिजे. मग मंदिरच नव्हतं असे जर मूर्खासारखे जर बोलत असेल एक ट्रस्टी तर ह्यांना मग महावीरांच्या महावीर भगवान महावीर यांना आशीर्वाद देतील का नाही हा महत्त्वाचा पार्ट आहे. मग खोटं खोटं जर पांघरून घेऊन जर फिरत असेल या नगर शहरात तर त्या जैन धर्मियांनी त्यांना जाब विचारलं पाहिजे चौका चौकात की तुम्ही मंदिर नाही म्हणता, मग ही मंदिराची नोंद कशी आली? मग तुम्ही मंदिरं विकायला निघला का, मंदिरं द्यायला निघला का?
पण तिथे जे भाडेकरी आहेत ते तर म्हणतात की अ, तिथे त्यांचं ऑफिस नाही, ते फक्त तिथे येऊन बसतात, आमचे थोडे चांगले जवळचे संबंध आहे.
नाही नाही, आता ते भाडेकरांवर आपली ताई भाडेकरांवर आपली चर्चाच नाही.
आणि अजून एक आणि अजून एक
आम्हाला कोणाला आम्हाला मंदिर होतं तर आहे आणि असेल तर मग ते विकायला का काढलं एवढ्याचे?
शेवट सगळ्यात
भाडेकरांना दहा मजली बांधले,
सगळ्यात महत्त्वाचं हे पब्लिक ट्रस्ट आहे आणि त्या प पब्लिक ट्रस्ट असताना त्या
भाडेकरांना जागा दिली, आमचं मत नाही काय, पण मंदिर तिथं असो आणि ती तिथं सगळं त्या समाजाची जागा विकू नये.
एका त्या जैन समाजाच्या एका मातेने ती समाजासाठी ती जागा दान केली.
आणि ते पब्लिक ट्रस्ट आहे आणि त्या घटनेमध्ये अशी नमूद केलेली ती विकता येत नाही, विक्री करता येत नाही. त्याच्यावर तर आम्हाला मंदिराची पण नोंद सापडली, मंदिराची नोंद सापडली. मग जर हे सगळं एवढं असताना त्याची जर विक्रीची नोटीस काढली जाती, हे कुठल्या आधारे काढली जाते? याचा अर्थ तुमचा तुमची भावना साफ नाही.
बरं.
तुम्हाला हे कुठंतरी समाजाच्या जागा विकायच्यात. ही जर जा, जागा विक्री जाहीर नोटीस काढलेली ही चुकीची. आणि शेवट तुम्ही जे सांगितलं की समाज तुमच्या बरोबर आहे ना, यापेक्षा आम्ही समाजामध्ये काम करणारे माणसं आहे, सर्व समाजाचे आम्ही सेवकी, आम्ही सर्व समाजाचे. मला असा कुठला एक प समाजाला धरून आम्ही काम करत नाही. ज्या समाजासमोर अन्याय होतो, ज्या समाजाचे असे काही प्रश्न उपस्थित राहतात, त्यावेळेस त्या समाजाला मदत करणं आमचं काम असतं.
खासदार साहेब, याला याला जोडून एक प्रश्न आहे. या समाजाचे अध्यक्ष सुभाष मुथा यांनी मीडियाला माहिती दिलेली आहे, हा सगळा राजकीय बनाव आहे. तुमचे जे आरोप सांगितलेले आहेत ते राजकीय आहेत, हा त्यामागचा उद्देश आहे. आता याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं?
नाही नाही त्यांचं म्हणणं राजकीय आहे. हे काय आहे, जागा विक्री जाहीर नोटीस ही का काढली? त्या ट्रस्ट जी ट्रस्ट आहे जैन समाजाची, ट्रस्टमध्ये सरळ लिहिलेलं आहे तर ही समाजाच्या वापरासाठी जागा वापरा. जर आपल्या समाजाचे धर्मगुरू आले त्यांना निवास करण्यासाठी ती जागा दिली पाहिजे. त्या ठिकाणी मंदिराची पण नोंद आढळली. त्या ज्या महिलेने ही जागा समाजासाठी दिली तिचा हेतू एकदम सरळ होता की समाजासाठी धार्मिक कार्यक्रमासाठी ही जागेचा वापर आपल्यानंतर सुद्धा अखंडितपणे चालू राहिला पाहिजे. पण आज तुम्ही जर ही विक्रीची नोटीस काढताय सगळ्या घटनेला डावलू डावलून, याचा अर्थ तुमचा हेतूच साफ नाही. त्यामुळे तुम्हाला आरोप करण्याशिवाय तुमच्या हातात काय नाही ना.
आणि याच्यात राजकारण.